नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी शीतल खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला मस्त अशी थोड्या वेगळ्या पद्धतीने ओल्या नारळाची चटणी बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूपच जास्त सोपी आहे आणि इथं मी दाखवल्या पद्धतीने तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर अगदी कुणीही सहज ही रेसिपी बनवू शकेल. चला तर मग सुरुवात करूया. तर ही ओल्या नारळाची चटणी बनवण्यासाठी इथं बघा मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरच्या चांगल्याच तिखट आहे त्यामुळे दोनच घेतल्यात. एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि इथं कढीपत्ता मी मिक्सरमध्येच घालते, कारण बऱ्याचदा बघा फोडणी घातलेला कढीपत्ता ताटाबाहेर काढला जातो. आणि त्यानंतर भरपूर अशी हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला हे असंच कोरडं आपल्याला इथं वाटून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता इथं मी हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. इथं या पद्धतीने याला एका वाटीमध्ये मी काढून घेतलं आहे. आणि आता आपल्याला याला थोडंसं साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि पुन्हा इथं मी तेच मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला ओरा ओल्या नारळाचे काप जे आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. अगदी थोडे थोडे करून घाला जेणेकरून खोबरं अगदी बारीकसर अशा पद्धतीचं वाटलं जातं. आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे चवीनुसार मीठ. इथं मी चवीपुरतं मीठ यामध्ये घालते. त्यानंतर आपल्याला यामध्येच एक चमचा साखर घालायची आहे जेणेकरून या चटणीला अगदी छान अशी चव येते. आणि इथं या स्टेजलाच तुम्ही यामध्ये भाजलेले जे शेंगदाणे आहेत ते तुम्ही यामध्ये घालू शकता. याने देखील चटणीला खूप छान अशी टेस्ट येते. आणि आता आपल्याला याला अगदी बारीकसर असं पद्धतीचं वाटून घ्यायचं आहे. आणि इथं मी पुन्हा एका पातेल्यामध्ये तेल गरम केले आणि आता आपण या चटणीला फोडणी देऊयात. तर त्यासाठी बघा तेलामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतरच आपल्याला यामध्ये एक अर्धा चमचे जिरे मी यामध्ये घातले आहेत. जिरे मोहरी आपल्या अंगावरती उडू नये यासाठी यावरती थोडंसं झाकण ठेवते आणि त्यामध्येच थोडासा कढीपत्ता मी घातला आहे. आणि त्यानंतर आपण सुरुवातीला बनवून घेतलेलं जे हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे ते देखील आपल्याला या तेलामध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आणि या चटणीमध्ये हे जे हिरव्या मिरचीचे जे कण आहेत ते अगदी सुंदर असे दिसतात आणि ओल्या नारळाची चटणी आहे त्यामुळे ती अतिशय चविष्ट अशी या पद्धतीने तयार होते. आणि त्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा बनवून घेतलेलं ओल्या नारळाचं जे वाटण आहे ते आपल्याला या चटणीमध्ये असं ओतून घ्यायचं आहे. आपण यामध्ये अगोदरच मीठ आणि साखर देखील घातली होती, त्यामुळे आता आपल्याला वरून यामध्ये काहीच घालायची गरज नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये थोडंसं पाणी देखील घालू शकता आणि या चटणीची जी कन्सिस्टन्सी आहे ती देखील ॲडजस्ट करू शकता. तुम्ही इथं बघू शकता आपली चटणीला रंग किती छान आला आहे, अगदी मस्त अशी ही चटणी तयार झाली आहे. तर तुम्ही इथं या स्टेजला तुमचा गॅस जरी बंद केला तरी देखील चालेल, पण ही चटणी इथं मी व्यवस्थित अशी उकळवून घेणार आहे जेणेकरून ही चटणी बघा अतिशय सुंदर अशी अजून तयार होते. तुम्ही देखील या पद्धतीने ही chutney recipe नक्कीच ट्राय करून पहा आणि माझ्या पद्धतीने ही चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.